नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज हा आपल्या वांग्याचा प्लॉट आहे, देशी वांग, पंढरपुरी देशी. तर ह्याच्यावर थ्रिप्स आणि लाल कोळीचा अटॅक जास्त आहे, त्यामुळे आज आपण दुसरा स्प्रे टाकतो याला. तुम्हाला दाखवतो मी दुसऱ्या स्प्रेमध्ये आपण काय काय घेणार आहे. पहिला स्प्रे याला ॲबॅसिन आणि सल्फरचा कॉम्बिनेशन झालेलं आहे, त्यामुळे हे पिवळं त्यामुळे पडलेलं आहे जास्त, म्हणजे पहिल्यांदा लक्ष दिलं नव्हतं थ्रिप्स आणि लाल कोळीकडं. हे बघू शकता तुम्ही, लाल कोळीचा अटॅक आहे पूर्ण. त्यामुळं वांग्याचा कलर आणि वांग्याच्या झाडाच पिवळं पडणे ही लक्षण तुम्हाला दिसून येतील. तर तुम्हाला दाखवतो मी काय आपण आज स्प्रे टाकणार आहे ह्याला. त्याच्यामध्ये आपण तीन कॉम्बिनेशन घेणार आहे. त्याच्यामध्ये आपण तीन कॉम्बिनेशनमध्ये आपण स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी हे मल्टी मायक्रोन्यूट्रिएंट आहे. हे आपण दो दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे ग्रॅम यूज करायचं. मी कुठलं ब्रँड नाही करत, मी जे मला ज्यातनं रिझल्ट आला आहे तेच मी तुम्हाला सांगतो आहे. स्ट्रॉबेरी हे अडीचशे ग्रॅम शं दोनशे लिटर पाण्यासाठी, त्याला कॉम्बिनेशन म्हणून हंस हंस त्याला कॉम्बिनेशन म्हणून हंस हे आपण अर्धा लिटर घ्यायचं दोनशे लिटर पाण्यासाठी. आणि त्याला कॉम्बिनेशन म्हणून तिसरं एक वेळी तुम्हाला एक मिनिट, ही मॅग्नेशियम आहे, इनमग कंपनीचं मॅग्नेशियम. ही जर वांगे पिवळं पडायला लागलं तर ह्याचा रिझल्ट चांगला आहे. हे तुम्ही एक किलो दोनशे लिटर पाण्यासाठी एक किलो याचं प्रमाण आहे. हे तीन कॉम्बिनेशन करून आपण दोनशे लिटर पाण्यात मिक्स करून स्प्रे घ्यायचा आणि तिसऱ्या ते चौथ्या दिवशी तुम्हाला याचा रिझल्ट दिसून येईल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. हा आपला प्लॉट आहे, बघू शकता तुम्ही. <clears throat> या व्हिडिओमध्ये एवढंच. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सपोर्ट करा मित्रांनो, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आवडल्यास. धन्यवाद.